तर मंडळी सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि आता मी निघालो आहे दादरला. तर स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे CNG BHAU VLOG. सकाळचे वाजले 5 आणि आपण निघालो आहे दादरला. दादरला का? कारण आपलं जे नवीन बँजोचं T-shirt आहे, आता बँजो जशी सुरुवात होईल तर ते बँजोचं आम्ही T-shirt घेऊन गणपती बाप्पाला पहिला दाखवणार आहे आणि मग नंतर आजपासून ऑर्डरला स्टार्ट होणार आहे. तर बाहेर चालू आहे पाऊस, आता निघूया पटकन. चलो बाय बाय. मंडळी फुल अशा प्रकारे आम्ही गर्दी बिर्दीतून एकदम वाट काढत, भाजी मार्केटमधून वाट काढत आता पोचलोय. आणि आता आम्हाला माहित नाही सिद्धिविनायकला जायचं कसं.
लेफ्ट मारले पहिले राईट.
मी का बोललो बरोबर, आम्ही यायचो रिहर्सलला.
पुढे जाऊन सरळ जाऊन इथे लेफ्ट मारून राईट मारायचं.
हा पुढे जाऊ ना रे, राईट मारायचा आलं सिद्धी. चला आता रस्त्याने जाऊया.
आलं बघ.
सिद्धिविनायकला. तुम्हाला आता एकदम दुःखभरी स्टोरी ऐकवतो, एकदम दुःखभरी, पण हसना मना आहे. सांग रे काय.
काय नाही रे, होतं माझ्या घरी मी नाश्ता करायला बसलो होतो.
जोरात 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 बोल.
माझ्या घरी नाश्ता करायला बसलो होतो.
बोल ना बोल ना.
घरी नाश्ता करायला बसलो होतो. बाजूवाला मावशीला बोललो या, बोललो मावशी इडली खायला. ती मावशी बोलती नाही नाही बोलती इडलीमुळे मानावर जीव गेलाय. मी बोललो कस काय, पण नरडात इडली अडकली होती. मी बोललो सांबार होतो द्यायचं ना घरात.
ही रिअल स्टोरी आहे, हसू नका, ही रिअल स्टोरी. हा किती आराम पोर यार. तू बोल ना, तू बोल ना.
अब्दुल्ला ते दुकान होतं, मी ते नाव वाचून घेतलं. नंतर राख्या मला बोलतो ते दुकान आहे म्हणून नाही का. अब्दुल्ला त्यांनी 10 चक्र मारवले.
हा मग
अब्दुल नंतर भडकला. राख्या थोडे दुकान इथं ते फ्रीज बघ, आता पण दिसतो फ्रीज दिसला का? तो आमचा फ्रीज बघ दिसतो बघ.
हे गाडी बघितली ना. तर मंडळी आता आलोय आम्ही सिद्धिविनायक टेम्पल.
लवकरच 2 मिनिटात पोहोचतो आम्ही.
हार वगैरे घेतो आणि आतमध्ये जातो. <clears throat> आणि मी तुम्हाला जसं सांगितलं की आम्ही इथे आमच्या बँजोचं जे नवीन T-shirt आहे, म्हणजे आजपासून आमच्या ऑर्डरला सुरुवात होणार आहे. तर जे आपले नवीन T-shirt आहे ते आपण इकडे देवबाप्पाला दाखवण्यासाठी आलोय आणि देवबाप्पाचं दर्शन घेऊ आणि हे वर्ष खूप छान जाऊ असं प्रार्थना करूया. आता हार वगैरे घेऊ, चप्पल काढू आणि निघूया आतमध्ये. मंडळी या वर्षीच आपलं बँजोचं T-shirt पुढे आणणार आहे बाबा. बॅक साईड. हा हा सोड, आता हे जाऊया देवबाप्पाकडे घेऊन. कर घडी कर.
तर मंडळी आमचं दर्शन झालंय, पण आतमध्ये काही शूट करता आलं नाही. आणि आतमध्ये थोडंसं जरा वेगळं वाटलं की तुम्ही प्रोटोकॉल घेऊन या तर आम्ही तुमचा फोटो काढून देऊ. म्हणजे याला काय अर्थ आहे, एकतर तुम्ही फोटो काढू द्या, नाही तर कोणालाच नका काढू देऊ. पण जाऊ दे, आम्हाला मस्त वाटलं, आतमध्ये जाऊन प्रसन्न वाटलं. आणि आता जर्सी वगैरे दागून आता आम्ही निघालोय घरी, कारण याला जायचं ऑफिसला, याला जायचं ऑफिसला, मलाही जायचं ऑफिसला. आणि तो मागे तो खुनखार, त्याला जायचंय, त्याचा ऑर्डर घ्यायला. तो आपलं जे बड्डेचं डेकोरेशन वगैरे असतं ना ते करतो. त्याचा कॉन्टॅक्ट नंबर मी देतो खाली. हा इव्हेंट्सचे कामं करतो, त्याचा कॉन्टॅक्ट नंबर देतो. काय असं डेकोरेशन करायचं असेल इव्हेंटचं तर तुम्ही त्याला संपर्क करा. आणि आता जाऊया काहीतरी खाऊया पिऊया आणि बघू आता आमचे सेट आम्हाला काय चारतात. जे चारतात ते तुम्हाला दाखवतो काय किती मोठं म्हणे तुम्हाला दाखवतो थांबा.
आमच्या सेटचं मन खूप मोठं आहे, तसेच ते मोठा खर्च पण करतात आमच्यावर.
हा बघू आता किती मोठा खर्च करतात. हा आता बघू, थोड्याच वेळात दाखवतो तुम्हाला.
दिलदार दिलदार व्यक्तिमत्व, बँजो बीट्सचे ओनर.
थांबा, दाखवू का काय घेतलंय?
इडली वडा.
त्यांनी इडली वडा घेतलाय, मी मेदू वडा. ते सकाळी सकाळी भेटणारच नाही. नाही नाही, आणि सकाळ सकाळी खरं तर आज नाश्ता पाहिजे, कारण सकाळचे आता तशी 9 वाजले. 9 पण वाजले की नाही प्रॉपर? वाजले, 9 वाजले.
वाजले.
आणि कसं काय इकडे इकडे जरा सरी 2 मिनिटं, 2 मिनिटं जाऊ ना, दोन
नजर लागल,
नजर लागते रे.
अरे 2 मिनिटं ना.
नजर लाग.
नाही तू इडली लपव फक्त, तू ते 2 मिनिटं
हे बघ, बघितलं का?
तू जवळ आहे ना 2 मिनिटं. तू किती इडल्या खातो एक वेळेस? एक वेळेस किती इडल्या खातो? ए श्री तू सांग तरी, सांग.
सध्या त्याच्याकडे क्वांटिटी नाही तेवढी, तेवढी क्वांटिटी नाही त्याच्याकडे.
अरे किती खातो?
40.
मंडळी हा मुलगा एका वेळेस 40 इडल्या खातो, कारण तो साउथ इंडियन आहे आणि तो खरंच खातो, खरंच खातो.
याला मुलगा नाही बोलत, बकासूर बोलतात.
तो राहुल जो होता ना तो बंडलवाला होता, ऍक्टरचा बकासूर, हा रिअल मधला बकासूर.
याला बकासूर.
आता मी देतो रट्टा आणि भेटतो तुम्हाला. चमचा वाकला, ती बँजोची स्टिक नाही. किती सुकून भेटतं जर बसायला भेटले तर. आखी ट्रेन रिकामी आहे, त्याच्या बाजूला तर कोणीच नाही.
आनंद बघू शकता तुम्ही, तुम्ही आमचा आनंद बघू शकता.
मस्त जागा भेटली.
चांगला पेरू कसा घालायचा?
कोण तो आता?
पेरू पेरू
एक माणूस आहे ना दादर स्टेशनवर ना, दादरवर त्याचे मेन दादर असतो ना, तिथे पेरू खातो. कसा खातो तू दाखव, दाखव दाखव.
ते दाखव दाखव.
असा कोण खातो बाई पेरू? असा पेरू कोण खातो यार? तू खातो का असा पेरू? तू कसं खातो पेरू?
चम्मच नाही, चमचे नाही खातो.
काय केलं असतं कुठं तू?
मी तर डायरेक्ट बॉलरला धरून मारला असतो. एवढा फास्ट टाकतो का बॉल?
मंडळी, असा आपला छोटासा व्लॉग. आणि तुम्हाला माहितीच आहे, आम्ही गेलो होतो सिद्धिविनायक दर्शनाला, म्हणजे आपल्या गणपती बाप्पाच्या दर्शनाला. कारण आमचं जे बँजोचं नवीन T-shirt आहे ते घेऊन आम्ही बाप्पाच्या चरणी दाखवून आलो की बाप्पाचा आम्हाला चांगला आशीर्वाद मिळेल. त्याचं कारण असं की आजपासून आपल्या ऑर्डर्स, बँजोच्या ज्या ऑर्डर्स आहे ते सगळ्या चालू होणार आहेत आणि बाप्पाचा असा चांगला आशीर्वाद आमच्यावरती असू दे अशी बाप्पाचरणी प्रार्थना केली. आणि बाप्पाच्या दर्शनाला जाताना जी धमाल मजा मस्ती केली ती थोडीशी तुम्हाला शेअर केली. आणि हा व्लॉग मी कंटिन्यू करणार आहे, पण मी आधी हा एक पार्ट अपलोड करतोय आणि हा पार्ट झाल्यावर याचा सेकंड पार्ट बनवान, कारण आज आपल्याला उत्सवातला पहिला आगमन सोहळा आपण वाजवायला जाणार आहोत उल्हासनगर कॅम्प नंबर 1 इथे. तर दुसरा पार्ट डायरेक्ट मी तिकडून चालू करेल. तर ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पार्ट 2मध्ये.